महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. महेंद्र थोरवे यांच्यावर राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांनी गंभीर आरोप केलेत. महेंद्र थोरवे म्हणजे रायगडचा वाल्मिक कराड असल्याचा आरोप सुधाकर घारे यांनी केलाय. हे सांगताना त्यांनी थोरवे यांच्या कथित गुंडगिरी आणि दादागिरीचा पाडा वाचलाय. 2 दिवसांपूर्वी भरत गोगावले यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यात शिवसेना आमदारांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती.
मी आपल्याला वारंवार सांगतोय, कर्जतमध्ये जी दहशतीला कारणीभूत आहे तो महेंद्र थोरवे आहे आणि कर्जतमधले कर्जत, खालापूर, रायगडमधला खरा वाल्मिक कराड हा महेंद्र थोरवे आहे. मी प्रशासनाला आणि गृह खात्याला एक विनंती करणार आहे का महेंद्र थोरवेची सखोल चौकशी करावी, पोलिसांचं जे गोपनीय एंट्री आहेत या एंट्र्यांची चौकशी करावी. महेंद्र थोरवेंचा पोलिसांच्यावर असलेला दबाव आणि इथल्या जनतेवर असलेला दबाव, इथली कर्जत खालापूरची जनता ही भयभीत झालेली जनता आहे, त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त महेंद्र थोरवे आहे. आणि मी आपल्याला वारंवार सांगतो का महेंद्र थोरवे हा कर्जत खालापूरचा नव्हे तर पूर्ण रायगड जिल्ह्याचा वाल्मिक कराड आहे. याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.